नमस्कार मित्रांनो मित्रांनो खाजगी असो किंवा सरकारी नोकरीसाठी तुम्हाला आता तुमचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच पोलीस व्हेरिफिकेशन तुम्हाला ज्या ठिकाणी नोकरी करावयाची आहे त्या कार्यालयात जमा करणे बंधनकारक झालेले आहे. पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर साधारण दहा ते पंधरा दिवसात तुमचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे तयार होते. पोर्टलवरून तयार झालेले प्रमाणपत्र डाउनलोड कसे करायचे त्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचे वेब ब्राउझर तुम्हाला एखादे ओपन करून घ्यायचे आणि तुम्हाला गुगलमध्ये P C S dot mahaonline dot G O V ही तुम्हाला वेबसाईट सर्च करायची आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही थेट वेबसाईट ओपन करू शकता. तर हा वेबसाईटचा असा इंटरफेस राहील. तुम्ही अगोदर जर फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे युजर I D आणि पासवर्ड तुम्ही तयार केलेला असेल तर तुम्हाला इथे लॉग इन या टॅबमध्ये तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. फॉर्म भरते वेळेस तुम्ही जो काही तुमचा युजर I D म्हणजे तुमचा युजर I D हा मोबाईल नंबरच असतो आणि पासवर्ड जो काही तुम्ही सेट केला असेल तो तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली दिलेला कॅप्चा तुम्हाला कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि लॉग इन या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही एखाद्या वेळेस जर तुमचा पासवर्ड तुम्ही विसरले असाल तर खाली फॉरगेट पासवर्ड हे देखील तुम्हाला इथे ऑप्शन दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नवीन पासवर्ड हा सेट करू शकता. तर युजर I D आणि पासवर्ड टाकल्यावर आता तुम्हाला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची ही प्रोफाईल आता इथे उघडलेली आहे. त्यानंतर तुम्हाला आता तुमचे सर्टिफिकेट जर तुम्हा तुमचे तयार झाले असेल तर इथे ॲप्लिकेशन स्टेटस इथे तुम्हाला ॲप्रूव्ह दिसेल. तर ॲप्रूव्ह म्हणजे तुमचे सर्टिफिकेट हे तयार झालेले आहे. आता तुम्हाला तुमचे सर्टिफिकेट डाउनलोड करायचे आहे तर इथे तुम्हाला युअर ॲप्लिकेशनमध्ये सर्व्हिस, त्यानंतर ॲप्लिकेशन नेम, त्यानंतर ॲप्लिकेशन I D. तर हा I D तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता किंवा किंवा तुम्ही कॉपी देखील करू शकता. तर हा ॲप्लिकेशन I D मी आता कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला आता स्क्रीनच्या डाव्या बाजूला तुम्हाला जायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे ऑप्शन दिसतील home, service, activity, pay fees, download आणि लॉगआउट. तर तुम्हाला डाउनलोड या पर्यायावर आता क्लिक करायचे आहे. इथे तुम्हाला आता तीन ऑप्शन दिलेले आहे. प्रिंट ॲप्लिकेशन, प्रिंट ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करून ॲप्लिकेशन I D टाकल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म जो काही भरलेला आहे तो तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर प्रिंट पेमेंट रिसिप्ट यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्ही फॉर्म भरण्यासाठी जे काही पेमेंट केलेलं आहे त्याची इथे पावती तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर खाली प्रिंट सर्टिफिकेट, तर आपल्याला हे तयार झालेले तुमचे प्रमाणपत्र डाउनलोड करायचे आहे. तर आता तुम्हाला प्रिंट सर्टिफिकेट या पर्यायावर तुम्हाला आता क्लिक करायचे आहे.
त्यानंतर ॲप्लिकेशन I D तुम्हाला जो तुम्ही कॉपी केला असेल तो इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे आणि सर्च या बटनावर आता क्लिक करायचे आहे. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचे जे पोलीस व्हेरीफिकेशन सर्टिफिकेट आहे ते आता डाउनलोड झालेलं आहे. तर तुमचे सर्टिफिकेट हे, अ, इथे डाउनलोडमध्ये आता डाउनलोड झालेलं आहे. तर तुम्ही डाउनलोड या फोल्डरमध्ये जाऊन तुमचे हे सर्टिफिकेट तुम्ही ओपन करू शकता. तर डबल क्लिक करून तुम्हाला ते ओपन करायचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हे तुमचे पोलीस व्हेरीफिकेशन सर्टिफिकेट म्हणजे चारित्र्य पडताळणी अगदी एक ते दोन मिनिटात डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.